नमस्कार, मी योगेश साबळे, Krushi गती प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतून बोलतोय. सर, हे आपण हा इलेक्ट्रिकल बुल बनवला आहे. याच्यामध्ये आपण 4 कामं करू शकतो. मुख्यतः पेरणी, फवारणी, कोळपणी आणि वखरणी असे आपण 4 कामं आहे ना करू शकतो. याच्यामध्ये 75 लिटरची आपण टँक दिलेली आहे. आपण म्हणजे 5 पंपाचं पाणी याच्यामध्ये भरू शकतो वन टाइमला. याच्यामध्ये तुमची 1 एकर ते 1.25 एकराची पेरणी होते.
सर, याचा किमतीचा चार्ट द्या ना.
डॅशबोर्ड दिलेला आहे. डॅशबोर्ड मध्ये तुम्हाला इथं वेगवेगळे मोड दिलेले आहे. तुम्हाला जर स्पीड तुमचं वाढवायचं असले तर इथं 1 2 3 4 असे वेगवेगळे 4 स्पीड आपण इथं दिलेले आहे त्याला. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं म्युझिक सिस्टम पण दिलेली आहे. समोर इथं फ्रंट साठी कॅमेरा पण दिलेला आहे. पंपसाठी तुम्हाला 2 प्रेशरचे 2 बटन दिलेले आहे. आपण म्हणजे स्प्रे आपल्याला कमी ठेवायचा का जास्त ठेवायचा, आपण वेगवेगळे प्रेशर ना सेट करू शकतो. हो, पायी चालवायचं आहे.
जबरदस्त असेल त्याचं.
याच्यामध्ये इथं आपण इथं इम्प्लिमेंट यूज साठी तुम्हाला इथं हायड्रोलिक कंट्रोल दिलेलं आहे. आपण याला खाली वरती करू शकतो
ओके,
डेप्थ देण्यासाठी.
बरोबर बरोबर
डिग्री मध्ये फिरणार असं नोझल सिस्टम दिलेली आहे. याच्यामध्ये आपण जसं लागलं तसं आपण याला ऍडजस्ट करू शकतो. उभं पीक जर असेल तर उभ्या पिकामध्ये याला ऍडजस्ट करण्यासाठी आपण वरती घेऊ शकतो आणि यांना आपण कपाशीला त्याला फवारणी करू शकतो.
बरोबर.
आणि याला जर आपण जर हाईट द्यायची म्हटलं तर याला आपण 6 फुटापर्यंत वरती हाईट देऊ शकतो. आणि आडवा जर तुम्हाला होरिझॉन्टल मध्ये जर हे करायचं असेल तर आपण याला इकडनं 6 फूट आणि इकडनं 6 फूट असं अंतर कव्हर करू शकतो. म्हणजे टोटल आपण वन टाइम 12 फूट अंतर कव्हर करू शकतो सोयाबीन मध्ये, सोयाबीन हरभरा पिकामध्ये, कपाशीमध्ये पण आपण याला वापरू शकतो.
12 फुटामध्ये चालेल.
याच्यामध्ये आपण इथं तुम्हाला समोर 2 बॅटरी दिलेल्या आहे.
बॅटरी
बॅटरी ह्या स्वॅप होतात.
म्हणजे या बॅटरीला आपण बाजूला पण चार्जिंगला घरी नेऊन बी चार्जिंग करून आणू शकतो.
घरी नेऊन आपण सिंगल फेजवर, 3 फेजवर कुठं पण आपण मोबाईल चार्जिंगला टाकतो तिथं आपण याला
म्हणजे एक बॅटरी चालू असताना आपण दुसरी बॅटरी चार्जिंगला लावू शकतो आणि ती चालू असताना परत हिला आणू शकतो आपण.
चार्जिंगला ठेवू शकतो. आता जे मशीन ऑपरेट होतंय आपलं ते सिंगल मोटरवरती मशीन ऑपरेट होतंय.
ओके
आता आपण ही बॅटरी स्पेअर साठी दिली आहे. म्हणजे एक बॅटरी चार्जिंगला ठेवल्याच्या नंतर दुसरी बॅटरी आपण वापरू शकतो.
बरोबर
याच्यामध्ये तुम्हाला 2 बॅटरीमध्ये 6 तासाचा बॅकअप मिळेल. 6 तास चार्जिंग करण्यासाठी लागतील आणि फक्त 40 रुपये खर्च हा तुम्हाला चार्ज करण्यासाठी येणार आहे. म्हणजे 40 रुपयामध्ये तुमचं 6 तास मशीन चालणार आहे.
बरोबर बरोबर. बरं, आता फवारणी सोडता दुसरं कुठे इन्स्ट्रुमेंट कसे जोडायचे परत दुसरीकडे?
म्हणजे दुसरे इन्स्ट्रुमेंट जर इथं ऍडजस्ट होतात समोरून.
दाखवा.
आता इन्स्ट्रुमेंट आपण तिथं बाजूला ठेवलेले ते इथं आपण ऍडजस्ट करू शकतो.
चालेल चालेल, इथे जोडायचे ना समजा.
हो, इथं जोडायचे.
ठीक,
म्हणजे ना आपण 4 काम मुख्यतः करू शकतो. म्हणजे आपण बैलांना पर्याय आणि मजुरांना पर्याय. आता सध्या कसं कंडिशन मध्ये मजूर भेटत नाही मेन.
बरोबर
आपण एका दिवसाला एक माणूस 3 एकराचं काम आहे ना आरामशीर करू शकतो आणि तेही 40 रुपयात फक्त.
बरोबर.
म्हणजे दुसरा कोणता मेंटेनन्स खर्च नाही याला.
बरं, ते आता प्राइस बद्दल काय किती बसेल?
याची प्राइस सर आपण कोटेशन ठेवलं 4,71,000 रुपये. महा डीबीटी मध्ये ऑनलाईन सबसिडी आहे 1,40,000 पर्यंत आणि पोखरामध्ये 60% पर्यंत सबसिडी आहे.
ओके,
पूर्ण गव्हर्नमेंटचे जेवढ्या स्कीम आहे तेवढ्या स्कीम मध्ये मशीन बसते.
चालेल. अवेलेबल कुठे भेटेल काय?
आळंदी, पुणे.
पुणे आणि आळंदी.
हो.
ओके, ठीक.
आणि याच्यामध्ये सर आपण म्हणजे जर समजा वयस्कर माणूस असला तर तो पण चालू शकतो, लेडीज ती पण चालू शकते. चालवण्यासाठी एकदम जे व्हायब्रेशन झिरो आहे. याला इथं आपण परत रिव्हर्स मोड पण दिलेला आहे. मशीन म्हणजे ऑपरेट करताना फॉरवर्डला पण जाते आणि रिव्हर्सला पण जाते.
हा, म्हणजे जर एवढं पाठीमागे ओढायची गरज नाही पडणार जर घे.
ओढायची गरजच नाही याला, फक्त तुम्हाला डायरेक्शन द्यायची आहे. हे आता पाठीमागे येतं.
ओके ओके, चला एकदा चालू करता का ते?
हे बघा, तुम्हाला चालून बघायचं तर आपण चालून बघू शकतो. एकदम स्मूथ चालतं, व्हायब्रेशन झिरो आहे. वापरण्यासाठी कोणी पण लेडीज, त्याला इथं प्रेस करायचं थोडं हळूहळू. हो, करा प्रेस.